पाकिस्तान नेहमीच इज्जत काही कारणांमुळे गमावत असतो. आता तर पाकिस्तानने हद्दच पार केली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चांद्रयान तीनच्या प्रक्षेपणाचे फोटो आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले आहेत, जे पाहून प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतोय. सध्या चांद्रयानाशी संबंधित एक अतिशय मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून लोक खूप हसत आहेत. व्हिडिओ शेअर करण्यात आला असून कॅप्शनमध्ये लिहिलंय की चंद्रावर पोहोचण्यासाठी इस्रो चांद्रयान तीनवर सहाशे पंधरा कोटींपेक्षा जास्त खर्च करत आहे, तर पाकिस्तान पंधरा रुपयांपेक्षा कमी खर्च करत आहे. पाकिस्तानी लोक रॉकेटसारखा फुगा जाळून तो आकाशात सोडताना दिसत आहे. मजेशीर पद्धतीने लोक याला पाकिस्तानचे चांद्रयान म्हणत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लोक दोन लोक छतावर उभे आहेत आणि काही लोक खाली उभे आहेत आणि रॉकेटसारख्या मोठ्या फुग्यांच्या आत आग लावण्याचा प्रयत्न करत आहेत. फुग्याला आग लागताच फुगा हवेत उडून जातो आणि उडताना दूर जातो. हा व्हिडिओ पाकिस्तानचा असल्याचा दावा केला जात आहे. पाकिस्तानीचे हे मजेशीर रॉकेट पाहून लोक खूप हसले आहेत.